नमस्कार मित्रांनो, CENTERSPOTच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अलीकडेच एक तसं म्हटलं तर वादग्रस्त नाही म्हणता येणार, पण काय झालंय की bhide गुरुजींच्या वक्तव्याचा मुळात पहिल्यांदा मीडिया वाटेल तशा पद्धतीने विपर्यास करतो आणि मग जे bhide गुरुजींचे विरोधक जे आहेत, hindutvaचे जे जे विरोधक आहेत, ते सगळे त्या विपर्यस्त विधानांच्या वरती तुटून पडतात आणि bhide गुरुजींना लक्ष्य करतात. मुळात अजेंडाच फिक्स असतो की bhide गुरुजींना टार्गेट करायचं. त्यामुळे काय होतं की खरं म्हणजे वादग्रस्त काहीही नसून सुद्धा bhide guruji हे सातत्याने एका काय म्हणूया वादग्रस्त वलयामध्ये अडकले जात आहेत दुर्दैवाने. तशाच याच सिरीजमधला आता एक ताजी घटना, नवरात्राच्या तोंडावरती bhide गुरुजींचं एक वक्तव्य गाजलं. खरं म्हणजे हे सबंध जनतेच्यासाठी म्हणून ते वक्तव्य नव्हतं, एक durga mata daud म्हणून जी एक कार्यक्रम जो असतो, उपक्रम असतो त्यांच्या संघटनेचा, त्यातल्या कार्यकर्त्यांच्या समोर bhide गुरुजींचं हे वक्तव्य होतं. त्यांना ते उद्बोधन करत होते, मार्गदर्शन करत होते. त्यामध्ये त्यांची दोन वाक्य आली आणि खरं तर ती अशीच तुटक तुटक ती जर वाक्य घेतली तर त्याचा वाटेल तो अर्थ काढला जाऊ शकेल. पण त्यांचं सबंध जर मार्गदर्शन तुम्ही ऐकलं तर तुम्हाला लक्षात येईल की ते त्यांनी कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हटलेलं आहे ते समजून घ्यायला पाहिजे. ते समजून नाही घेतलं, नुसतीच तेवढी दोन वाक्य जर का उचलली तर मग काय वाटेल तो अर्थ काढता येईल ना. तर त्यातलंच एक वाक्य त्यांचं म्हणजे garba आणि dandiyaला विरोध. आता garba आणि dandiyaला विरोध केला म्हटल्यानंतर ऑटोमॅटिकली काय वाटतं की जो कोणी मनुष्य असा विरोध करतो तो स्वाभाविकपणे गुजराती समुदायाच्या विरुद्ध आहे का काय? तर असं कसं असू शकेल? मुळात bhide guruji हे एक हिंदुत्ववादी आहेत, सच्चे हिंदुत्ववादी आहेत, धारकरी म्हणवतात ते स्वतःला, त्याच्यामुळे ते hindu विरोधी भूमिका घेऊच शकत नाहीत. त्यामुळे garba आणि dandiya त्यांच्यासाठी फक्त काय marathi लोक, Maharashtraतले hindu लोक तेवढेच फक्त hindu, असं काही bhide गुरुजींच्यासाठी नाही आहे. भारतातले आणि अगदी जगभरात सर्वत्र विखुरलेले सर्व hindu हे सगळे हिंदूच आहेत आणि याविषयी bhide guruji अतिशय क्रिस्टल क्लिअर आहेत. त्याच्यामुळे गुजराती समुदायाला टार्गेट करण्यासाठी त्यांनी garba आणि dandiyaला विरोध केला असं बिलकुल नाही आहे. त्यांचं जर मूळ विधान जर तुम्ही तपासून बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल त्यांनी नवरात्रोत्सव आणि ganeshotsav असा स्पष्ट शब्द वापरलेला आहे. ganeshotsav तर आपल्याला माहिती आहे, Maharashtraत मोठ्या प्रमाणात तो धूमधडाक्यात साजरा केला जायचा आधी सुद्धा आणि आता सुद्धा. त्याच्यामुळे ते काही फक्त गुजराती लोकांना टार्गेट करतायत असं बिलकुल नाहीये. त्यांनी ओव्हरऑल त्यांचं मतप्रदर्शन केलेलं आहे. त्यांचं म्हणणं की नवरात्रोत्सव असेल किंवा ganeshotsav असेल, या सणांचा इव्हेंट केला आपण hindu लोकांनी.
आम्ही हिंदू लोकांनी ज्या मूळ कारणासाठी, ज्या मूळ उद्देशासाठी या सणांची निर्मिती झाली, सार्वजनिक ganeshotsav आधी खाजगी स्वरूपात होतच होते हो, पण ऐतिहासिक पद्धतीने हे जे सार्वजनिक स्वरूप जे आलं ते कधी आलं, का आलं, त्याला एक काहीतरी कारण होतं ना. तेव्हा ब्रिटिश विरोधी एक लाट निर्माण करायची, ब्रिटिश विरोधी मोहीम निर्माण करायची, प्रबोधन करायचं, यासाठी म्हणून सार्वजनिक स्वरूप दिलं त्या सणाला. त्या काळातल्या समाजातल्या धुरीणांनी, hindu समाजातल्या. आणि त्याच पद्धतीने navratri उत्सवाचा सुद्धा एक कारण होता, शक्तीचा जागर करायचा, आणि त्याच्या मागचा उद्देश सुद्धा तोच होता, आणि म्हणूनच त्याला सार्वजनिक स्वरूप दिलं गेलं. परंतु आताच्या काळात काय झालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि आता गेल्या 20-25 वर्षामध्ये जास्त, की या उत्सवांना इव्हेंटच्या स्वरूपात रूपांतरित केलं. आणि कुणी केलं? हिंदू लोकांनीच केलं, स्वतःच्या कर्माने. ज्या क्षणी तुम्ही सार्वजनिक उत्सवाचा इव्हेंट करता त्या क्षणी तुम्ही त्याचं बाजारीकरण करता, तुम्ही त्याला बटबटीत रूप देता आणि मूळ उद्देशापासून मग तो उत्सव, तो सण भरकटत जातो. आणि मग तुम्हाला मित्रांनो दिसतं, म्हणजे म्हणून त्यांनी ऍक्च्युली विरोध केलेला आहे. व्यवसाय व्यापार करायला त्यांचा बिलकुल विरोध नाहीये, कारण नॅचरली आपल्याला माहितीच आहे सगळ्या गोष्टी चालतात त्या पैशावर चालतात. पण त्यांचं म्हणणं आहे की बाकी इतके अनेक दिवस असतात, तुम्हाला जे काही व्यवसाय व्यापार करायचा असतो तेवढं ते सणाचं पावित्र्य राखून जे करायचं ते करा. प्रॉब्लेम काय होतो की या सणांचं इव्हेंटमध्ये तुम्ही जेव्हा कन्व्हर्ट करता, त्या सणांना बटबटीत रूप जे काही दिलं जातं ते करताना सणांचं पावित्र्य कुठेतरी भंग पावतं. इतकंच नाही तर हिंदूंच्या अस्तित्वावरती, हिंदूंच्या मुळावरती सुद्धा गोष्टी उठतात. कसं तर अनेकदा फटके बसून सुद्धा आपण हिंदू लोक हे कशा पद्धतीने नैतिक घसरण होतीये यावरती कोरडे ओढताना bhide गुरुजींनी एक वक्तव्य केलं आणि त्याही वाक्याचा विपर्यास केला अनेकांनी. ते या संदर्भात म्हणाले हिंदू नालायक आहेत. आता हिंदू नालायक आहेत असं जेव्हा bhide guruji म्हणतात ना तेव्हा त्याचा अर्थ फार निराळा असतो. आणि एखादा मनुष्य जो ज्याची बॅकग्राऊंडच पूर्णपणे काय म्हणूया हिंदू धर्मविरोधी अशी ज्याची बॅकग्राऊंड असते, मला नाव नाही घ्यायचं कोणाचंच, पण तुम्ही कुठलंही XYZ नाव डोक्यात आणू शकता. उदाहरणार्थ आपण मणिशंकर अय्यरचं उदाहरण घेऊ. मणिशंकर अय्यर घ्या, दिग्विजय सिंग घ्या, ही अशी जी मंडळी आहे, ही मंडळी जर का कधी hindutva च्या विरुद्ध बोलली, हिंदू धर्माच्या विरुद्ध बोलली, हिंदू लोकांच्या विरुद्ध जर बोलली, तर त्यांचा हेतू बोलण्याच्या मागचा काय असतो आपल्याला सगळ्यांना माहिती असतं. त्यामुळे त्यांच्या त्या वाक्यांना लिटरली तसंच्या तसं घ्यावं लागतं. bhide guruji ज्या वेळेला म्हणतात की hindu लोक नालायक आहेत, त्यावेळेला एक आधी गृहीत धरायला पाहिजे. तुम्हाला माहिती पाहिजे ना, केस स्टडी हिस्ट्री म्हणतो ना आपण, केस हिस्ट्री, तसं bhide गुरुजींची केस हिस्ट्री तुम्हाला माहिती पाहिजे. bhide guruji हा हिंदुत्ववादी मनुष्य आहे. hindu अस्तित्व, hindu dharm, hindu लोक यांच्या हिताचा विचार करणारा हा मनुष्य आहे. असा मनुष्य hindu विरोधी विचार कसा करू शकेल मुळातच? त्याच्यामुळे hindu लोक नालायक आहेत असं जेव्हा bhide guruji म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ असा असतो, उद्वेगाने ते बोलतात, सात्विक संतापाने ते हे बोलतात. कारण हे तर अगदी खरं आहे ना की ज्या वेळेला तुम्हाला जेव्हा अस्तित्व रक्षणाच्यासाठी काही कार्य करायचं असतं, जागृती करायची असते, त्यावेळेला खरा मूळ शत्रू जो असतो ना, तो समोर दिसणारा शत्रू असतो ना जो, तो नंतर येतो. आधी तुम्हाला तुमच्यात आधी काही बदल घडवून आणायचे असतात. तुमच्या आतले जे दोष असतात त्या दोषांवर मात करायची असते, ते दोष काढून गुणांना वरती आणायचं असतं, सद्गुणांना वरती आणायचं असतं. त्याच्यामुळे पहिला टप्पा जो असतो तो असतो तुमच्या अंतर्गतचे शत्रू, त्याच्यानंतर बाह्य शत्रू. त्यामुळे bhide guruji हे जेव्हा बोलतात की hindu लोक नालायक आहेत, तेव्हा त्याच्या बोलण्याचा अर्थ काय, मतितार्थ काय, लक्षात घ्या. त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्या hindu सणांना जे बटबटीत रूप आलंय, hindu सणांना जे आता इव्हेंटचं रूप आलेलं आहे, hindu सणांचं पावित्र्य भंग पावलं जात आहे, हिंदूंची नैतिक घसरण जी घडती, या सगळ्याला जबाबदार कोण आहेत? कोणी बाहेरचं नाही, या सगळ्याला जबाबदार स्वतः hindu लोक आहेत आणि म्हणून hindu लोक नालायक आहेत. त्यांनी आणखी नाही म्हटलं की हे garba असेल, dandiya असेल, नवरात्रोत्सव असेल, ह्या सणांच्या वेळेलाच का बरं असं लव जिहादचे केसेसवरती सतत सतत होत राहतात. खूप लोक त्यावरती पॉइंट आउट करतात. आता जे हळूहळू जे जागृत झालेले लोक आहेत त्यांना लक्षात यायला लागलेलं आहे आणि अक्षरशः आकडेवारीनिशी हे सिद्ध करता येतं की garba आणि दांडियाच्या वेळेला आपल्या hindu लेकीबाळींना भ्रष्टवलं जातं मोठ्या प्रमाणात अहिंदूंच्याकडून, यवनांच्याकडून. या केसेस वारंवार घडत आहेत आणि मोठ्या प्रमाणात घडत आहेत. लव जिहादसारख्या केसेस मोठ्या प्रमाणात घडतात आणि नेमक्या या सणासुदीच्या टाइमलाच मोठ्या प्रमाणात होतात. याचं जे कनेक्शन आहे ना, या सणांचं आणि या भ्रष्टवलं जाण्याचं, ते कनेक्शन फार दुर्दैवी आहे आणि फार डेंजरस आहे. आणि म्हणूनच त्यावरच आघात करत bhide guruji म्हणतायत की या परिस्थितीला जबाबदार कोण आहे? तो ते यवन आहेत फक्त जे भ्रष्टवतायत, ते अहिंदू आहेत का फक्त की जे आपल्या लेकीबाळींना फसवतायत? मुळात पहिला मुद्दा असा की त्यांना तुम्ही एंट्री कशी देता? तुमचे सण आहेत ना, तुमचे सण आहेत, तुम्हाला garba dandiya खेळायचा आहे ना, तुमच्या धर्माचा सण आहे ना, मग सगळ्यांना फ्री ऍक्सेस कसा तुम्ही देता? बरं, दिला तो दिला समजा, तिथं सुरक्षा तुम्ही का नाही नेमत? तिथं काय चाललंय काय नाही याच्यावरती व्यवस्थित लक्ष का नको? त्याही पलीकडे जाऊन आमच्या लेकी बाळींना ती एक चुणूक की आम्ही कुणाच्या सोबत संगत करणार आहोत, कुणाच्या सोबत संगत करणार नाही आहोत, याची एक जाणीव, याचं एक भान हे हिंदू धर्मातलेच आई वडील का ते भान देत नाहीत मुलींना? आपल्या मुलींनाच नाही, मुलांना सुद्धा. हिंदू धर्मातल्या पालकांच्या वरती सुद्धा हे एका पद्धतीने ताशेरे ओढलेले bhide गुरुजींनी, जे अत्यंत योग्य आहे. संयोजक लाख इव्हेंट ऑर्गनाईज करतील हो, पण त्या इव्हेंट्सना हिंदू तरुण तरुणींना पाठवण्याची परवानगीच जर का पालकांनी दिली नाही तर? गंमत म्हणजे पालक परवानगी देणारे कोण? इतकी डेमोक्रेसी आता आमच्याकडे आलेली आहे. स्वतः पालकच जात आहेत नटून थटून. याचाच अर्थ असा, नैतिक घसरण किती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार काय अहिंदू आहेत, यवन आहेत? नाही, याला जबाबदार स्वतः हिंदू आहेत. आणि म्हणून त्या हिंदूंना नालायक म्हटलेलं आहे bhide गुरुजींनी. आणि काय चुकीचं आहे? अगदी बरोबर बोललेलं आहे ते. कोणीतरी झणझणीत अंजन घालायला हवंच होतं हिंदूंना, त्याशिवाय हिंदू भानावर येणार आहेत का? 36 तुकडे 35 तुकडे होऊन फ्रीजमध्ये पडल्यानंतर मग जागा होऊन काही उपयोग आहे का? मला सांगा, हरिण असेल किंवा बकरी असेल, त्या हरिण आणि बकरीनी वाघाच्या, चित्त्याच्या, बिबट्याच्या पोटात जाऊन रडून काही उपयोग असतो का? मग तेव्हा उपयोग नसतो. जिवंत असताना सावध राहणं हे महत्वाचं असतं. जिवंतपणी बेसावध राहायचं, भमळतगिरी करायची, भोळसटगिरी करायची आणि मग 35 तुकडे झाल्यानंतर रडत बसायचं, त्याला अर्थ नाही. वेळ काळ हातात असताना तुम्ही काय करता? वेळ निघून गेल्यानंतर विलाप सगळेजण करतात, पण वेळ हातात असताना त्या वेळेचा तुम्ही उपयोग काय करताय? आणि म्हणूनच या बाबतीत हिंदू मनुष्य, हिंदू लोक कमी पडतायत, हिंदू लोक जागृत नाहीत, हिंदू लोक वाहवत चाललेले आहेत, हेच bhide गुरुजींना सांगायचं आहे. आणि त्या अर्थाने bhide गुरुजींची वक्तव्य आलेली आहेत. bhide गुरुजींचं जे पूर्ण मार्गदर्शन आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा. मीडिया हाऊसेसची लाईन काय वाटेल ती असेल. माझं पत्रकारांना आवाहन आहे, पत्रकारांनी सुद्धा डोळसपणे विचार करावा, स्वतःच्याही हिताचा विचार करावा. मीडिया हाऊसेस काय वाटेल ते सांगतात.
पत्रकारांना तरी आहे ना स्वतःचा जीव आहे, पत्रकारांना स्वतःची घरदारं आहेत, पत्रकार सुद्धा या समाजाचा भाग आहेत. त्यांनी स्वतःच्या हिताचा, स्वतःच्या कुटुंबाचा विचार करून गोष्टी छापाव्यात, प्रसिद्ध कराव्यात. तोड मरोड काही वाटेल ती विधानं टाकण्यापेक्षा स्वहिताचा विचार करून bhide guruji हे आपल्या हिंदू समाजाच्या हितासाठी काही चार गोष्टी सांगतायत, त्याचा नीट अभ्यास करा आणि मग टाकावं. आणि म्हणूनच, आणि दुसरी गोष्ट, मीडियात काय वाटेल ते येईल, टीका करणारे वाटेल ते टीका करतील, पण शेवटी स्वतःचं भान ठेवून त्या वाचलेल्या गोष्टींच्या वरती चिंतन मनन सर्व लोकांनी करावं. जे सुजाण लोक आहेत, जे विचारी लोक आहेत, त्यांनी खास करून एक जागत्याची भूमिका घ्यावी आणि एकंदरीत चिंतन मनन त्यांनी करावं अशा सर्व लोकांनी, आणि आपल्या परिचितांना यातून मार्गदर्शन करावं. चुकीचं मार्गदर्शन होऊ नये, हिंदू समाजातला चुकीचं मार्गदर्शन होऊ नये, योग्य वाटेवरती ठेवावं, हिंदू हिताच्या विचाराचं मार्गदर्शन व्हावं, यासाठी हिंदू समाजातल्या लोकांनीच पुढे यायला पाहिजे. भले स्वतःच्या मर्यादित कक्षेमध्ये का असेल, पण हिंदू लोकांनी अशा पद्धतीची भूमिका घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि CENTERSPOTला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.